शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र, आज सात जुलै दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, फक्त आणि फक्त पंच्याण्णव गाड्यांची आवक आहे. तर आज आपण सोलापूर बाजार समितीमध्ये प्रत्यक्ष निलाव पाहणार आहोत. तेराशे पंधरा. माल मोठा आहे पण थोडासा खराब आहे. तर हा फक्त पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हे एक नंबर आहे, वीस रुपये किलो, दोन हजार रुपये प्रति क्विंटल. साडे पंधराशे प्रति क्विंटल. थोडासा खराब आहे, निवड निवड नाही. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, काही वक्कल हे दोन हजार ते एकवीसशे रुपये क्वचित, अन्यथा सोळा ते अठरा असाच एक नंबर कांद्याचा सरासरी रेट आहे. आणि दोन नंबर कांदा हा तेराशे ते पंधराशे असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी हा शंभर रुपयापासून ते बाराशे रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. एकूणच कांद्याचे दर हे गेल्या आठवड्यापासून स्थिर असून केंद्र सरकारच्या चौदाशे पस्तीस या हमीभावाच्या पार्श्वभूमीवरच सध्या मार्केट खेळत असल्याचं दिसत असून आवक आज खरं तर पंच्याण्णव गाडीची होती, त्या मानानं मार्केट वाढलेलं नाही. मार्केटमध्ये मालसुद्धा चांगला येत आहे, तरीसुद्धा मार्केट वाढताना दिसत नाही. तर आगामी काळामध्ये आपण वाट पाहूया, मार्केट नक्कीच वाढेल, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी आता थोडासा माल हा थांबवला पाहिजे. जसजशी आवक कमी होईल तसतसं मार्केट नक्कीच वाढेल. त्यामुळं शेतकऱ्यांनी किमान एक अजून पंधरा तीन आठवडे तरी माल हा थांबवून ठेवला पाहिजे, तरच मार्केट वाढणार आहे. अन्यथा मार्केट हे हमीभावाच्या पार्श्वभूमीवर खेळते की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. नमस्कार.